नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे संतनगरी शेगाव या ठिकाणी. मित्रांनो, शेगावमध्ये श्री संत गजानन महाराज यांनी त्यांच्या पावन स्पर्शाने आणि वेगवेगळ्या चमत्काराने पवित्र केलेले किंवा प्रसिद्ध केलेले पाच ठिकाणं, असे पाच ठिकाणं ज्या अशा ठिकाणांना शेगावमध्ये पाच धाम म्हटले जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये या पाचही धामाबद्दल माहिती घेणार आहोत. या ठिकाणी कसं जायचं, त्यासाठी काय व्यवस्था आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्या ठिकाणी जाण्यासाठी कोणत्या मार्गाचा वापर करायचा आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला तर मग आपण या पाचही धामाची आज माहिती पाहूया. मित्रांनो, आपल्याला शेगावातील या पाच धामाबद्दल अधिक माहिती सांगणार आहेत किशोर भाऊ, जे या ठिकाणी ऑटो चालकाचं काम करतात आणि शेगावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना पाच धामाचे दर्शन घडवण्याचे कामही हे करतात.
नमस्कार, म्हणजे जय गजानन माऊली. तर माझं नाव किशोर आहे. तर जे सर्व जे भाविक भक्त येतात त्यांना आमचं shegaon darshan घडवून देण्याचं आमचं कार्य असते. म्हणजे आमचं काम पण आहे आणि धंदा पण आहे. ठीक आहे. तर मग जे पाच धाम आहेत शेगावमध्ये, पाच धाम आणि नागझरी, जे पाच धाम आहेत त्यातला पहिला धाम आहे कृष्णाजीचा मळा, दुसरा जुनं महादेव मंदिर, तिसरं गजानन महाराज प्रकटस्थान, चौथं बंकटलालांचा वाडा, पाचवं शीतला माता मंदिर. तर जो पहिला धाम आहे त्याचं नाव आहे कृष्णाजीचा मळा. तिथं गजानन महाराजांनी आहे ना झुलत्या पलंगावरती बसून अग्निप्रज्वलित केलेली आहे आणि जो ब्रह्मगिरी गोसावी आहे त्याचं गर्व मीन्स ॲटिट्यूड नष्ट केलेला आहे. त्याला चमत्काराचा अभिमान झाला होता. तर मूड म्हणजे असं झालं होतं की जेव्हा गजानन महाराज झुलत्या पलंगावरती, झुलता पलंग मीन्स आपल्या घरातली बंगई, त्या झुलत्या पलंगावरती बसून विश्रांती करत असताना जो ब्रह्मगिरी गोसावी आहे तो त्या शिष्यांसोबत आला आणि गजानन महाराजांना आब्रतुब्र बोलायला लागला की बा तू ढोंगी आहेस, पाखंडी आहेस, तू इथल्या लोकांना फसवत आहेस, आम्ही देवपुरुष आहोत, चमत्कारी आहोत, तू कसला ढोंगी म्हणून. तर गजानन महाराज हे सर्व ऐकत असताना
मित्रांनो, शेगावातील पाच धामातील हे पहिलं ठिकाण कृष्णाजीचा मळा. याच ठिकाणी संत गजानन महाराज यांनी ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश केला होता.
चुप्प ध्यानस्थ झाले. ध्यानस्थ झाल्यानंतर त्यांच्या दिव्य शक्तीने त्या झुलत्या पलंगाला अग्निप्रज्वलित झाली. अग्निप्रज्वलित झाल्यानंतर गजानन महाराजांनी त्या ब्रह्मगिरी गोसावीला म्हटलं की बा तू देवपुरुष चमत्कारी आहेस ना, तर ये तू माझ्याजवळ येऊन बस, तुझ्या शरीराला कसल्याही प्रकारची इजा होणार नाही म्हणून. तर मग जो ब्रह्मगिरी गोसावी आहे तो गजानन महाराजांजवळ बसण्यासाठी घाबरला. त्याला असं वाटलं आपण जर गजानन महाराजांजवळ जर बसू तर चढून खाक होऊन जाऊ, तर त्याला भीती वाटली. मग त्याला जो तिथं अभिमान झाला होता चमत्काराचा, तो त्याचा अभिमान तिथं नष्ट झाला. महादेव मंदिर जिथं गजानन महाराजांनी जे गोविंद टाकळीकर जे होते त्यांचा अश्व मीन्स घोडा शांत केलेला आहे. तर काय झालं, गजानन महाराज त्या जुन्या महादेवाच्या मंदिराजवळून जात असताना जे गोविंद टाकळीकरांचे जे सेवक होते त्या सेवकांनी एक घोडा गजानन महाराजांजवळ आणला आणि सांगितलं की बा हा पाजी घोडा आहे, उथळ घोडा आहे, तुम्ही याला शांत करा. तर गजानन महाराजांनी त्या घोड्याच्या पाठीवरून हात
मित्रांनो, शेगावच्या पाच धामांपैकी हे दुसरं महत्त्वाचं ठिकाण आहे. हे आहे प्राचीन शिवमंदिर. या शिवमंदिरामध्ये श्रींचे काही काळ वास्तव्य होते. या प्राचीन शिवमंदिराचा जीर्णोद्धार श्रीच्या संस्थानाद्वारा इसवी सन 2000मध्ये करण्यात आला. या मंदिराबद्दल आपण अधिक माहिती घेऊया.
फिरवला आणि सांगितलं की बा हा घोडा शांत झाला, तुम्ही याला घेऊन जा. तर मग जे गोविंद टाकळीकरांचे जे सेवक होते ते गजानन महाराजांवरती हसले किंवा नुसतं हात फिरवल्यानं कुठं घोडा शांत होतो म्हणून. तर मग तो घोडा शांत झाला की नाही हे सिद्ध करण्यासाठी गजानन महाराज त्याच घोड्याच्या चार पायाच्या मधोमध झोपलेले आहेत. आणि तिसरं आहे आपलं प्रगट स्थळ, जिथं गजानन महाराजांचा प्रगट स्थान आहे, जे जिथं दिसले आहे.
पहिल्यांदा शेगावमध्ये ज्या ठिकाणी दिसले.
हो, तर ॲक्च्युली म्हणजे
मित्रांनो, शेगावच्या पाच धामातील सर्वात महत्त्वाचं आणि तिसरं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे श्री गजानन महाराज यांचं प्रगटस्थळ. मित्रांनो, याच ठिकाणी सर्वप्रथम श्री संत गजानन महाराज शेगावमध्ये प्रगटले. हे तेच ठिकाण आहे. या ठिकाणाबद्दल आपण अधिक माहिती घेऊया.
झाडाखाली गजानन महाराज उष्ट पत्तरवाड्यावरचं अन्न खात असताना दामोदर पंत आणि बंकटलाल या दोघांचं सर्वप्रथम दर्शन झालेलं आहे. तर ते पत्रवाड्या कुठल्या होत्या, तर त्या देवीदास पातुरकर यांच्या घरी होत्या. त्यांच्या घरी ऋतुशांतीचा म्हणजेच की मुलाच्या बारशाचा कार्यक्रम चालू होता. त्या कार्यक्रमाच्या उष्ट पत्रवाड्या आणून त्या झाडाखाली टाकलेल्या होत्या. नंतर मग आपला चौथा धाम, जिथं गजानन महाराज प्रगट झाल्यानंतर बंकटलालांनी गजानन महाराजांना आग्रह केला होता की बा तुम्ही माझ्या घरी राहायला चला म्हणून.
मित्रांनो, शेगावच्या पाच धामापैकी चौथ्या नंबरचं किंवा चौथं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे बंकट सदन. मित्रांनो, या ठिकाणीसुद्धा श्री संत गजानन महाराज यांचं वास्तव्य होतं, त्यामुळे हे ठिकाणसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणाबद्दल आपण अधिक माहिती घेणार आहोत. चला तर मग.
तर मग तिथं बंकटलालाच्या वाड्यावरती गजानन महाराज राहायला गेले होते. इथूनच प्रगटस्थळपासून एक थोड्याशा एक 5 मिनिटाच्या अंतरावरती पायी गेलं तर बंकटलालांचा वाडा आहे. तो चौथा धाम आपला. त्याच्यानंतर आहे पाचवं शीतला माता मंदिर, जिथं गजानन महाराजांच्या पाठीवरती पाटलांच्या मुलांनी उसानी मारलेला आहे.
मित्रांनो, शेगावच्या पाच धामापैकी हे शेवटचं पाचव्या नंबरचं आणि सर्वात महत्त्वाचं असं हे ठिकाण हे आहे शीतला माता मंदिर. मित्रांनो, याच ठिकाणी पाटलांच्या मुलांनी संत गजानन महाराज यांना उसाने मारहाण केली होती. या मुलांनी गजानन महाराज यांना उसाने मारल्यानंतर त्याच उसांनी गजानन महाराज यांनी त्या मुलांना त्याच उसाचा रस काढून पाजला, असं या ठिकाणी ही घटना या ठिकाणी घडलेली होती. याशिवाय खंडू पाटील यांनी पुत्रप्राप्तीसाठी याच ठिकाणी नवस केला होता आणि त्यानंतर त्यांना श्रींच्या आशीर्वादाने पुत्रप्राप्ती झाली. यानंतर त्यांनी ब्राह्मणांना आमरसाचं जेवण दिलं. तेव्हापासून आमरसाच्या जेवणाची पद्धत पडली. हे सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं ठिकाण आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण शेगावातील पाचही धामाबद्दल माहिती पाहिली. या पाच धामाला जाण्यासाठी किती भाडं घेतलं जातं आणि काय रेट आहे ते सांगताय.
ओके. ओके. तर रेट असे आहेत की बा एका धामला एका माणसाचे 10 रुपये लागतात, 5 धामचे 50 रुपये एका व्यक्तीचे लागतात, असं रेट आहे. तर नॉर्मली 4 पीपल अलाउड आहेत, 4 पीपल असले तरी चालतात.
आणि ऑटोवाले किती, म्हणजे जर एका फॅमिलीला जायचं पाच धामासाठी?
एक साधारण एका फॅमिलीला जर जायचं तर 250 रुपये सफिशियंट आहे एका फॅमिलीला.